माती कसली भुरभुरीत आहे. माग लावली होती. भरणी घेतली होती, भराव टाकला.
ओ दाजीबा.
बोलतोय.
काय करताव काय काजूच्या मधात?
तुळशी का काय? काय साद घातला? नाही रे, ही झाडं लावल्यात ना काजूची, तर कुरण घालता, आता खत घालताय. हो, उद्या पोराटारा नावा तरी काढतील. आता ही मोठी झाली ना झाडं, आता काय लागतील ना 2-4 वर्षात, आता काजू धरेल. हाय, 20 एक झाडं लावल्यात, मठाजवळ आहेत 20-25. हो हो, ही काजूची झाडं उद्या लागली ना तर अख्खं कुटुंब पोसील. पण एवढे हे करा हवंय. आता जिकडे तिकडे माझी ही नातवंडा वगैरे मुंबईत आहेत, मी एकटा आपला मरताय, मरू द्या. आता काय पोरा टारा टारा तरी खातील, नाव तरी काढतील, म्हाताऱ्यानं लावला ना काहीतरी. मग नाही नाही, कोण तुलशा नाही आलेला. म्हणाला होता मी येईन म्हणून लावणीच्या टायमाला, तर नाही म्हणाला, पाऊस बिऊस मोप लागतोय, आता याय जमायचं नाही. म्हटलं ये बा, दिवाळीत तरी ये. हो, हे झाडा माडा बघेल तरी, म्हाताऱ्यानं काहीतरी लावला. उद्या हिश्याला सगळं भांडते, हे माझं ना हे तुझं. हो, आता हे जिकडे तिकडे हे झाडमाड सगळं तोडतात आहे, पण लावायचं कुणाला काय सुद्धा नाही. उद्या लावली तर हे सगळी ही रोपा तुम्हाला काय वाटेल तर घर, आता घर कुटुंब पोसील. पण करतो कोण ना खातो कोण? आमच्यासारखं म्हान म्हातारा आहे तर आपलं कुठंतरी आपल्या शेतात राबतात. हे आताची पोरा करणार आहेत? करणार आहेत का? पाऊस पण भरलाय. तू जातेस काय तिकडे? मग टोपल्यात काय मग? होय काय? ये ये बाय. मी पण त्याला ह्या कबरं मला काय करवत ना काय नाही. ये ये तू ये.